अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रंधे तालुका हातकणंगले हद्दीतील बीडी खाडे यांच्या मालकीच्या बाराशे दोन गट नंबर मधील शेतामध्ये उत्तम आनंदा अनुसे राहणार बुवाचे वाठार व त्यांच्या चुलत्याच्या मेंढ्या खाडे यांच्या शेतामध्ये बसवल्या होत्या. वाघरमध्ये बसलेल्या मेंढ्यांवर शनिवारी सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान विद्युत पोलवरील विद्युत वाहक तार मेंढ्यांवर पडल्याने विद्युत शॉक लागून पाच मेंढ्या जागीच ठार झाल्या, तर चार मेंढ्या जखमी झाल्या आहेत. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की उत्तम आनंदा अनुसे राहणार बुवाचे वाठार यांच्या मालकीच्या मेंढ्या नरंदे येथील खाडे यांच्या शेतात वावरामध्ये बसवल्या होत्या. अनुसे हे शनिवारी सकाळी मेंढ्यांमध्ये गेले असता त्यांना विद्युत पूलवरील विद्युत वाहक तार मेंढ्यांमध्ये पडल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ महावितरण कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला. तत्पूर्वी विद्युत शॉक लागून पाच मेंढ्या ठार झाल्या होत्या, तर चार मेंढ्या गंभीर जखमी झाल्याने निदर्शनास आले. या घटनेमध्ये अनुसे यांचे जवळपास दीड लाखाचे नुकसान झालेले आहे. घटनास्थळी हातकणंगले पोलीस व महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणी अनुसे यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.